काल सोळा बारा दोन हजार चोवीस रोजी कोळसेवाडी पोलीस स्टेशन हद्दीत सोनिया जुनी सोनिया कॉलनी चाळ नंबर सात घर नंबर पाच या ठिकाणी महिला नामे अंजुरा मोहम्मद कमल हसन व तिचा पती मोहम्मद कमल हसन मोहम्मद हजरत अली असे दोघंजण हे बिना पा पासपोर्टशिवाय आणि विजाशिवाय भारतात वास्तव्य करताना मिळून आल्याने पोलीस कॉन्स्टेबल रामदास ज्ञानेश्वर उगले नेमणूक युनिट चार उल्हासनगर यांनी दिलेल्या फिर्यादवरून कोळसेवाडी पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर अकराशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस पासपोर्ट अधिनियम कलम तीन चार व विदेशी व्यक्ती अधिनियम कलम तेरा चौदा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर दोन्ही दाम्पत्यांना बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेण्यात आलेले असून त्यांना आज रोजी मान्य न्यायालयासमोर हजर करून पुढील तपास करीत आहोत.
सर, हे काय काम करायचे आणि कुठे राहतात?
हे त्या परिसरात काहीतरी ड्रायव्हिंगचं काम करत होता, तो कोणाच्या तरी गाडीवर तो मजुरीचं काम करत होता. ती त्याची पत्नी ती हाऊसवाईफ होती.
किती वर्षापासून वास्तव्य होते?
आणि म्हणजे सात ते आठ वर्षापासून ते इथं राहत असल्याचे समजलेले आहे. अजून पुढे अखोल सखोल तपास चालू होते अजून.
काय कलम आहे?
कलम याच्यामध्ये भारतीय पासपोर्ट अधिनियम एकोणीसशे वीसचे कलम तीन चार आणि विदेशी व्यक्ती अधिनियम कलम तेरा चौदा अन्वये कारवाई करीत आहोत.